नमस्कार मंडळी, गीता रहस्य कर्म जिज्ञासा भाग 3 अस्तेय. लोकमान्यांच्या गीता रहस्य या ग्रंथातील कर्म जिज्ञासा हे प्रकरण आता आपण अभ्यासत आहोत. लोकमान्य म्हणतात, मनूने सांगितलेल्या व सर्वांना लागू असलेल्या अहिंसा, सत्य, अस्तेय, काया, वाचा, मनाची शुद्धता आणि इंद्रिय निग्रह या 5 सनातन नीतिधर्माला अनुसरून जेव्हा निर्णय घ्यायची वेळ येते त्यावेळेस काही वेळा पाचापैकी 2 किंवा अधिक नीतिधर्माच्या नियमांची गल्लत होऊ लागते. त्यामुळे हे करू का ते करू या विचाराने मनुष्य गोंधळून जातो. त्यात अर्जुनासारखा मनुष्य गोंधळल्यावर देवांना विनंती करतो की एक काय तो निश्चित मार्ग मला सांगा. त्याच्या या प्रश्नाचं उत्तर देऊन भगवंत त्याच्या मनाचा गोंधळ कसा दूर करतात ते आता आपण पाहूया. त्यासाठी सुरुवात म्हणून लोकमान्यांनी चौथ्या अध्यायातील 16वा श्लोक चर्चेला घेतलेला आहे. तो श्लोक असा आहे, नेणती जाणती तेही काय कर्म अकर्म हे, तुझ ते सांगतो कर्म जाणूनी सुटशील तू. हा चौथावा श्लोक आहे. तर इथं भगवंत सरळ सरळ सांगतायत की अर्जुना, जाणत्या लोकांनाही कर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय हे कळत नाही, कारण त्या बाबतीत ते नेणते म्हणजे अज्ञानी असतात. तुझाही तसाच गोंधळ झालाय, म्हणून केव्हा कोणतं कर्म करायचं ते मी तुला आता सांगतो. भगवंतांना नक्की काय म्हणायचंय, त्यांच्या या सांगण्याप्रमाणे कोणता गूढार्थ लपलेला आहे याचं विवेचन वर सांगितलेल्या 5 नीतिधर्माच्या आधारे लोकमान्य करत आहेत. सर्वप्रथम ते असं म्हणतात की हे जे नीतिधर्म सांगितलेले आहेत ते प्राथमिक स्वरूपात जागच्या जागी ठीक वाटतात, पण प्रत्यक्ष जीवनामध्ये ते जसेच्या तसे अंमलात आणणं अशक्य असतं. त्यामुळे वेळोवेळी मान्यवरांनी त्यातून मार्ग काढलेला आहे. हे मार्ग आपण जर नीट समजून घेतले तर अर्जुनाच्या प्रश्नाचं भगवंत देणार असलेलं उत्तर आपल्याही मनात आपोआप तयार होईल. लोकमान्य पुढे म्हणतात, यापैकी अहिंसा हे तत्व अंमलात आणताना जर कोणी मुद्दामहून त्रास देत असेल तर गरज पडल्यास त्याची हिंसा करावी लागते. सत्याबद्दल बोलायचं तर जेव्हा सत्य बोलण्यानं दुसऱ्याचं नुकसान होणार असेल तेव्हा न बोलता वेळ निभावून न्यावी, आणि बोलावंच लागणार असेल तर सत्यापेक्षा खोटं बोलणं अधिक प्रशस्त. आता तिसरा नीतिधर्म अस्तेय याबद्दल आपण विचार करूया. दुसऱ्यानं प्रामाणिकपणानं मिळवलेलं धन चोरू नये हा अस्तेय शब्दाचा मूळ अर्थ आहे. पण महाभारतातील शांतीपर्वात सांगितल्याप्रमाणे जेव्हा 12 वर्ष दुष्काळ पडला तेव्हा विश्वामित्रांना कुत्र्याच्या पायाचा हाड खायची वेळ आली, ते सुद्धा चोरून. तेव्हा ते म्हणाले की जीव वाचवण्यासाठी हे आवश्यक होतं, जगलो वाचलो तर धर्म वगैरे इतर गोष्टी पाहता येतील.
म्हणजेच वेळ आली तर चोरी करूनही जीव वाचवावा. कारण आत्म्याच्या कल्याणार्थ जे काही या जगात करायचे आहे त्यासाठी मनुष्य देह हे साधन असल्यामुळं आत्मान सतत रक्षेत असं म्हणू, आत्मानम सततम रक्षेत असं मनु म्हणतो. पण म्हणून सतत कातडी बचाव बचाव धोरण ठेवू नये. हा दुर्लभ नाशवंत देह खर्ची घालून यापेक्षाही अधिक शाश्वत शाश्वत अशी एखादी वस्तू प्राप्त करून घ्यायची असेल तेव्हा सत्यासाठी, धर्मासाठी, सत्यासाठी, अब्रूसाठी, यशासाठी अथवा सर्वांच्या भल्यासाठी अनेक महात्म्यांनी तीव्र कर्तव्याग्नीत त्यांच्या प्राणांची आहुती आनंदाने दिलेली आहे. या विधानाबद्दल राजा दिलीप, राजा शिबी, दधीची ऋषी इत्यादींच्या जीवनात घडलेल्या घटना आपण मार्गदर्शक अशाच आहेत. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी असं समर्थ सांगतात ते यासाठीच. पण असे जीवावर केव्हा उदार व्हायचं आणि केव्हा दुसऱ्याला धडा शिकवण्यासाठी त्याचा आवश्यक तेव्हा जीवही घ्यायचा हे विचार करून ठरवावे लागते. जीव हिरावून घ्यायचा असल्याने अस्तेय या विषयाखाली हा विचार आपण करूयात. म्हणजेच ब्रिदासाठी, वचनासाठी जीव गेला तरी बेहत्तर हे जेवढे खरे तेवढेच न्याय स्थापन करण्यासाठी जीव घ्यावा लागला तरी चालेल. येथे तानाजी व बदफैली रांझे पाटील यांचा प्रसंग आठवतो. बाप, आचार्य, मित्र, आई, मुलगा किंवा पुरोहित कोणीही असो, जर तो विपरीत वागत असेल तर त्यास योग्य शासन झालेच पाहिजे. कारण येथे राजधर्म महत्त्वाचा आहे असं मनु सांगतो. भीष्माने परशुरामाशी, अर्जुनाने द्रोणाशी जे युद्ध केले ते याच न्यायानुसार. शांती पर्वात भीष्म कृष्णाला सांगतात, मर्यादा, नीती किंवा शिष्टाचार न पाळणाऱ्या लोभी व पापी लोकांना जो क्षत्रिय मारतो तोच धर्मज्ञ होय. धर्म पाळा, धर्माला कोणी मारील किंवा जुगारून देईल तर धर्म त्याचा नाश केल्याखेरीज राहणार नाही, असे मनूचे विधान आजही प्रत्ययाला येते व येत राहील. तर मंडळी, आपला हा पुढचं मी वाचन करणार आहे गीता रहस्य कर्मजिज्ञासा भाग 4. तर त्याआधी मी सगळ्यांना सांगते की ज्यांनी चॅनल आपला अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल तो त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. या चॅनलची ज्यांना खरंच गरज आहे की जे सकाळी आणि संध्याकाळी 15-15 मिनिट वेळ काढून ऐकायचं काम करू शकतात, की ज्यांना बसून वाचणं शक्य नाही आहे, म्हातारी घरात जर माणसं असतील तर त्यांना वाचन करता येणं शक्य नाही आहे, तर अशांसाठी आपण हा चॅनल चालू केलेला आहे की त्यांना त्याचा लाभ घेता येईल. तर चला आता मी पुढचं वाचते. गीता रहस्य कर्म जिज्ञासा भाग 4, काम, क्रोध आणि लोभ.
अहिंसा, सत्य आणि अस्तेय या तीन नीतिधर्माबाबत कर्मपर विचार करताना वेळोवेळी आपलं आचरण कसं असावं हे शास्त्रकारांच्या म्हणण्याच्या आधारे लोकमान्यांनी विशद केलेलं आपण बघितलं. वरीलपैकी कोणत्याही गोष्टींचा अट्टहास न करता परिस्थितीनुसार मार्ग काढण्याचा सल्ला शास्त्रकारांनी दिलेला आहे आणि भगवंतांनाही तोच अपेक्षित आहे अशी लोकमान्यांची खात्री आहे. यानंतर इंद्रिय निग्रह या नीतिधर्माच्या विषयी लोकमान्य काय म्हणतात त्यात आपण पाहूया. काम, क्रोध, लोभ हे माणसाचे शत्रू असून त्यांच्यावर पूर्ण जय मिळविल्याशिवाय समाजाचे भले होणार नाही असे विदुर नीती सांगते. गीतेच्या 16व्या अध्यायामध्ये ही नरकाची दारे आहेत असे भगवंतांनी म्हटलेले आहे. भगवंत 16व्या अध्यायात वरील विधान करत असताना 11व्या अध्यायात मात्र म्हणतात, धर्माला अनुसरून जो काम तो मीच. म्हणजेच वरील दोन्ही विधानांचा एकत्रित विचार केल्यास असे म्हणता येईल की धर्माला सोडून जो काम तोच नरकाचे दार आहे. म्हणूनही धर्माच्या विरुद्ध असतील तेवढेच अर्थ व काम सोडून द्यावेत असे म्हटले आहे. काम क्रोध हे शत्रू खरे, पण केव्हा अनावर झाल्यास सृष्टी क्रम चालू ठेवण्यासाठी योग्य मर्यादेच्या आत त्यांची अत्यंत आवश्यकता आहे. ही गोष्ट शास्त्रकारांनाही संमत आहे. आपला अपमान झाल्यावर ज्याला राग किंवा चीड येत नाही त्याच्याशी मैत्री असली काय किंवा द्वेष असला काय, दोन्ही सारखेच. जगाचा व्यवहार चालण्यासाठी नेहमी क्रोध किंवा तेज उपयोगी नाही आणि तसेच नेहमी क्षमाही कामाची नाही. लोभासही हाच न्याय लागू आहे, कारण संन्यासी झाला तरी त्यालाही मोक्ष हवा असतो. शौर्य, धैर्य, दया, शील, मैत्री, समता इत्यादी सर्व सद्गुणांस मर्यादा लागू आहेत. कोणताही सद्गुण झाला तरी तो सर्वच प्रसंगी साजून दिसतो असे नाही. भर्तृहरी म्हणतो, संकटकाली धैर्य, शासक असताना क्षमा, सभेत वक्तृत्व आणि युद्धात शौर्य हे गुण होत. काल जसा जसा बदलतो तस तसे व्यावहारिक धर्मातही फरक पडत जातो. म्हणून पूर्वसुरीचे काय म्हणणे आहे ते समजून घेणे आवश्यक आहे. तेव्हा पूर्वसुरींनी वाट पुसत पुसत जाण्यातच शहाणपणा असतो आणि त्याप्रमाणे निरनिराळ्या कालखंडात तारतम्य बाळगून आचरण करावे लागते. कर्मजिज्ञासा प्रकरणाचा शेवट करण्यापूर्वी टिळक त्यांचे अभ्यासपूर्ण आणि निर्णायक मत नोंदवत आहेत. त्याचा अभ्यास आपण आता पुढच्या पोस्टमध्ये करूया. तर मंडळी, गीता रहस्य ह्याचं सुरुवातीचं वाचन आपण करतोय की जे सगळ्यांना माहिती व्हावं. टिळकांनी हे सगळं लिखाण करून ठेवलेलं आहे. तर ते फक्त आपल्याला ऐकायचं आहे. गीता जर आपल्याला माहिती नसेल, म्हणजे आपण भारतात राहतोय, तर गीता ही प्रत्येकाला कळलीच पाहिजे. म्हणजे आज परदेशामध्ये गीतेचं महत्त्व लोकांना पटू लागलेलं आहे, पण भारतात अजूनही परिस्थिती तशी नाही आहे. तर त्यासाठी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गीतेचं सगळं वाचन तुम्हाला आपल्या ह्या चॅनलवर ऐकायला मिळणार आहे. गीतेचे सगळे श्लोक, त्याचे पहिल्यापासूनचे सगळे अर्थ ते तुम्हाला ह्याच्यावर ऐकता येणार आहेत घरी बसून. मी स्वतः बाहेर जाऊन क्लास लावून ते सगळं शिकते आता सध्या माझा वेळ काढून. माझा स्वतःचा बिझनेस आहे, तरीही मी त्याच्यातून वेळात वेळ काढून हे सगळं शिकते. तर तुम्हाला तर सगळं घरात बसून शिकता येणार आहे, ऐकता येणार आहे. तर त्यासाठी लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.